नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मला एका ताईंची कमेंट आली होती की mobile pouch दाखवा ना कमरेचा म्हणून, तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आले. त्यांची स्क्रीनवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पण लावलेला आहे कमेंटचा. तर काही आयडिया अशा असतात की त्यांचे नाव मी नाही घेऊ शकत, म्हणजे RG वगैरे काही पण असू शकतं, XYZ. जर लेडीजची आयडी असेल तर मी नक्कीच त्या ताईंच्या नावासह तुमची ID mention करत जाईल व्हिडिओमध्ये, कारण की मला प्रियांका ताईंनी अशी कमेंट करून सांगितलं की ज्याचे रिक्वेस्ट असेल ना त्याचं नाव घेत जा तुम्ही, म्हणजे त्या व्यक्तीला छान वाटेल. मान्य आहे, पण काहींची ID वेगवेगळी असते ना, तर ती मी कधी कधी नाही वाचू शकत, असे असतात. त्यामुळे म्हटलं चला एका ताईंचीच रिक्वेस्ट म्हणत असते मी. बरं असो, चला आता जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे, तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या आयडियासाठी मैत्रिणींनो, मी इथे गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. तुम्ही कापडी शॉपिंग बॅग किंवा फॉर्म पण घेतला तरी चालेल. तर याची रुंदी घेतलेली आहे 6 इंच आणि लांबी घेतलेली आहे आपण 9 इंच. ठीक आहे, तर 9 बाय 6 इंचाचे 2 पीस आहे गोणीचे. आणि त्याचबरोबर आपण इथे मी इथे काठाचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. आता अस्तरसाठी एक कपडा टाकून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने, मध्यभागी गोणी आणि वरतून हा मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे अगोदर ना कडेकडेला टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडेल. आणि बघा मी इथे 5 नंबरची शिलाई देत असते क्विल्ट करताना. तुम्ही आडव्या उभ्या पण टिपा मारू शकता, पण मला तिरप्याच टिपा म्हणजे सोपं वाटतं द्यायला, म्हणून मी अशाच प्रकारे क्विल्टिंग करत असते. तर ह्या पार्टवरती आपली क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर गोणीपेक्षा जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो कट करून घेतलेला आहे मी, आणि दुसरा पण सेम याच पद्धतीने क्विल्ट करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला पण मी असे तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. दोन्ही पार्ट आपले क्विल्ट करून तयार झाले. आता यानंतर लांबीनुसार आता बघा, जिकडनं आपण ही 9 इंच लांबी घेतली होती ना, आता ही माझी 8.5 ते 8.75 इंच राहिलेली आहे, कारण की थोडीशी कटिंगमध्ये गेलेली आहे. तर वरतून आपल्याला इथे 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला वरतून एक पॉकेट बनवायचं आहे ना, त्यासाठी मी इथे 2 इंचावरती मार्क केलं आणि 6 इंचाची झीप आपल्याला इथे लागणार आहे. बघा मी तुम्हाला इंच टेपने पण मोजून दाखवलं आणि त्याच्यामध्ये रनर पण मी ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. तर बघा रनरवाली साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे राईट साईड झीपची. यावरती मी पुन्हा डबल टिप देऊन घेत आहे आणि नंतर आपल्याला यावरती पुन्हा दाब टिप पण देऊन घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राची झीप पण तुम्ही या स्टेजला कट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर हा वरचा जो पार्ट होता 2 इंचाचा तो पण आपण आणि अस्तर पण घेतलेला आहे बघा मी पॉकेटसाठी, ते पण तुम्हाला दाखवलं. तर वरचा पार्ट आहे ना झीपच्या वरती जो 2 इंचाचा तो आपण स्टिच केला आणि त्यानंतर आपल्याला हे जे पॉकेटचं अस्तर आहे ना ते बरोबर झीप जशी ठेवली ना म्हणजे आपण कापड सेम त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे बघा. म्हणजे पॉकेटचं अस्तर पण आपलं झीपसोबतच स्टिच झालेलं आहे. आता चारही बाजूने आपल्याला ही अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे.
बघा पॉकेटला अस्तर पण आपण झीप बरोबरच लावून घेतलेला आहे या पद्धतीने. आता यानंतर वरच्या साईडने आपल्याला एक म्हणजे दुसऱ्या कापडाची नाडी करून घ्यायची जी कमरेला अडकवण्यासाठी. ही साधारणतः 4 इंच लांबीची स्ट्रीप म्हणजे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, त्याच्या अशा पद्धतीने नाडी तयार केली आणि ही 10 रुपयाला मिळते टेलरिंग मटेरियल दुकानात. हुक म्हणून मोबाईल अडकवायची म्हटलं तरी भेटून जाईल तुम्हाला टेलरिंग मटेरियलच्या शॉपमध्ये. आणि ते बघा झीप ज्या पार्टला लावली ना त्याचा सेंटर काढून आपल्याला हा जो कमरेचा पार्ट आहे ना अडकवण्याचा हुक स्टिच करून घ्यायचा. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे पुन्हा 6 इंचाची झीप घ्यायची, पण याच्यामध्ये मी अजून रनर नाही वळवलेला, ते आपण नंतर वळवून घेणार आहोत. आणि रनर वळवताना याची ज्या डायरेक्शननी रनर वळवलेला आहे त्याच डायरेक्शननी आपल्याला इकडनं ही झीप आहे ती थोडीशी वाढव ठेवून घ्यायची, म्हणजे इकडनंच आपण याच्यामध्ये रनर आहे ते वळवून घेऊ या पद्धतीने, जसं हे आहे तसं. ठीक आहे, तर बघा असे आपण स्टिच करूया. तर बघा अशा प्रकारे आपण इकडची झीप आहे ती स्टिच केली आहे. आता इथे पण आपल्याला अस्तरसाठी एक कपडा घ्यायचा आहे आणि हे अस्तर पण बरोबर ह्याच मापाचा आहे आणि जशी झीप स्टिच केली ना त्यावरतीच आपल्याला अस्तरचा कपडा आहे तो पण स्टिच करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने ही झीप आहे ती खालच्या साईडने आणि वरतून हा अस्तरचा कपडा ठेवून घेऊ. ठीक आहे, या पद्धतीने बघा या झीपवरती मी अस्तर पण सोबतच स्टिच केलेला आहे. आता यावरती पण आपल्याला अशी ही दापटीक देऊन घ्यायची आहे, म्हणजे हा जो पार्ट आहे आपला तो या पद्धतीने दिसणार आहे बघा. आणि याच्यावरती आपण दापटीक देऊन घेऊ. ठीक आहे, बघा इकडच्या साईडने आपला जो अस्तर आहे ते पण स्टिच करून झालेला आहे. आता यानंतर हा दुसऱ्या साईडने हा दुसरा पार्ट आहे तो या पद्धतीने आपल्याला झिपच्या दुसऱ्या साईडने ठेवून घ्यायचा आहे, यावरतीच स्टिच करायचं आहे. नंतर अस्तर नंतर स्टिच करू आपण, अगोदर हा झिपचा पार्ट आहे ना मेन फॅब्रिक आणि झिप ते अगोदर स्टिच करू आणि त्यानंतर मग पॉकेटचं जे अस्तर आहे ते जोडून घेऊ. तर बघा अशा प्रकारे आपण झिपच्या साईडने हा दुसरा पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे इकडनं. आता ह्या झिपवरती आपल्याला पुन्हा अस्तरचा जो कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा आहे बघा. तर अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत असते मैत्रिणींनो मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. बघा इकडनं पण झिपच्या वरतून अस्तरचा पार्ट आपण जोडून घेतला तर इकडनं पण आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजे बघा झिप जवळ जे थ्रेड वगैरे बाहेर दिसते ना ते पण दिसणार नाही अस्तर लावल्यामुळे आणि एकदम फिनिशिंग सहित आपली ही झीप आहे ती दिसत आहे. आता ही जी वाढव ठेवलेली झीप होती ना याच्यामधून आपल्याला रनर वाहून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. तर रनर वाहून झाल्याच्या नंतर ही एक्स्ट्राची झीप आहे ती आपण कट करून घेऊया आणि जी मेन या पद्धतीने. आता यानंतर बघा आपल्याला हे जे दोन पार्ट आहे ते अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि अस्तरचा पार्ट या पद्धतीने पकडायचा आहे बघा.
म्हणजे दोन्ही पार्ट आहे ना अस्तरचे बाजूला केले आपण. ही बघा ही झीप आहे, अस्तरचे दोन्ही पार्ट आपण अशा पद्धतीने दोन्ही कडेकडेने स्टिच करायचे ना. अस्तरचे जे बॉटमची साईड आहे ना तिथून आपल्याला पूर्णच भाग ओपन ठेवला तरी चालेल किंवा थोडासा, ठीक आहे. या पद्धतीने बघा हे दोन्ही बी पार्ट आहे ते सेंटर बरोबर सेंटरला पकडायचे. तर इथे तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करताना मागे पुढे होऊ नये. मेन सेंटरची झीप महत्त्वाची आहे, बाकी कुठेही मागे पुढे झालं तर ते आपण एक्स्ट्राचं कट करू शकतो. त्यामुळेच मी अगोदर दोन्ही कडा आहेत ना त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत या पद्धतीने, ठीक आहे. आणि त्यानंतर मेन फॅब्रिकची जी बॉटमची साईड आहे ना ती स्टिच करू, अस्तरची ओपनच ठेवलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊ, पण त्या अगोदर मी इकडनं पुन्हा डबल डबल टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत तीनही बाजूने. आणि त्यानंतर बघा एक्स्ट्राचा पार्ट आहे अस्तरचा तो पण आपण कट करून घेत आहोत इकडच्या साईडने पण. आणि जिकडनं ओपन पार्ट ठेवला तिथून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. तर जिकडनं आपण बॉटमचं ओपन साईड ठेवलेली इथून आपण पलटी मारून घेऊ. आणि इथे जी झीप आहे ना ती पण आपल्याला ओपन करून घ्यायची, मगच आपल्याला तो कपडा आहे तो पलटी मारता येणार आहे बघा या पद्धतीने. आणि गोणी घातल्यामुळे एक इतका कडकपणा आलेला आहे ना आणि अगदी रेडीमेड स्टाईल पण वाटतं. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा घरी, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही नसेल वापरत तर तुम्ही तुमच्या मम्मीसाठी, कोणासाठी घरात कोणी वापरत असेल त्यांच्यासाठी किंवा विक्रीसाठी पण बनवू शकता, इतकं सोपं आहे. तर बघा व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घेतलेले आहेत मी. आता त्यानंतर आपल्याला अस्तरचा जो पार्ट आहे तो स्टिच करायचा आहे, पण याचे जे धागे निघत होते ते मी अगोदर कट केले. आणि त्यानंतर आतमध्ये बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. बघा बॉटमच्या साईडने आपण हा जो अस्तरचा पार्ट होता तो पण स्टिच केला. आता हे अस्तर आपल्याला आतमध्ये लोटून द्यायचं. अशा प्रकारे आपलं हे खूप सुंदर असं पॉकेट आहे ते आपलं mobile pouch आहे ते बनून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो फायनली आपलं हे जे mobile pouch आहे ना ते बनून तयार झालं आहे. तुम्ही याच्यामध्ये ATM वगैरे काही पण ठेवू शकता. वरच्या कप्प्यामध्ये बघा मोबाईल असं राहू शकतो, पण तुम्ही याच्यात ATM cash वगैरे ठेवू शकता. मोबाईल ठेवण्यासाठी तुम्ही ह्या पॉकेटचा वापर करू शकता. आणि बघा या पॉकेटमध्ये आरामात आपला मोबाईल जात आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे अडकवण्यासाठी कमरेला हुक पण दिलेली आहे आणि इथे पण तुम्ही काही कॅश वगैरे ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपले अगदी 10 ते 15 मिनिटात बनून तयार होणारं कमरेसाठी लावण्यासाठी mobile pouch आहे ते बनून तयार झालं आहे. तुम्ही अशा पद्धतीचे पाउचेस बनवून विक्री पण करू शकता, स्वतःही वापरू शकता आणि तुमच्या मम्मीसाठी स्वतःसाठी बनवू शकता. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि आतमधला स्पेस पण बघा किती मोठा आणि एकदम फिनिशिंग सहित आहे. बघा माझा एवढा हात जातोय, एवढं मोठा आपला पाऊच तयार झालेला आहे.